हॅलो सगळ्या ताईंना नमस्कार. आज प्रियंका नाहीये, तर आज साड्यांचा सेल ठेवलेला आहे. जे एक एक दोन दोन जो पॅटर्न जे उरलेले आहे ते सगळे तुम्हाला दाखवणार आहे आणि ते सेलमध्ये लावलेले आहे. तर सगळ्या ताईंनी सेलचा फायदा करून घ्या, कारण भरपूर ताईंना नंतर मिळत पण नाही. त्याच्यामुळे आज सगळ्यांसाठी ऑफर ठेवलेली आहे. आता नवीन वर्ष लागणार आहे तर नवीन साड्या सुरू करायच्या आहे, त्याच्यामुळे आपण आता राहिलेल्या साड्यांचा सगळा स्टॉक काढलेला आहे आणि प्रत्येक साड्याचा दोन दोन तीन तीन पीस राहिलेले ते आपण लावले आज सेलला. तर ज्या ताईंना पाहिजे असेल त्यांनी लाभ करून घ्या, भरपूर कमी प्राइस केलेली आहे. तर सुरू करते तुम्हाला पॅटर्न दाखवायला, तर नक्की बघा. आणि दोनशे पन्नास पासून पॅटर्न आपले सुरू होणार आहे, तर दोनशे पन्नास पासूनच मी तुम्हाला दाखवते. तर दोनशे पन्नास वाली साडी आहे आपल्याकडं. मागच्या वेळे पण भरपूर ताईंनी घेतली ही, ही आपण तीनशे पन्नास ला लावली होती, आता शंभर रुपये डायरेक्ट कमी केलेले आहे. त्याच्यामुळे साडीचं पॅटर्न पण बघून घ्या, खूप छान आहे. मी तुम्हाला खोललेली पण दाखवते. सुळसुळीत साडी आहे आणि ब्लाऊज पीस आहे त्याच्यावर. तर आपण याच्यावर अडीचशे रुपयाची साडी फक्त, आणि अडीचशे रुपयामध्ये म्हणजे घर पोच आहे. त्यावर तुम्ही विचार करा का कुरिअरचा खर्च काढून साडी कितीला पडती तुम्हाला. तर बिनधास्त साडी घ्या, साडी खूप सुळसुळीत आहे. आणि ब्लाऊज पीस आपण त्याच्यावर दुसरा त्याच्यावर आहे, हा ब्लाऊज पीस आहे, पण तुम्हाला जर वाटले तर आपण दुसरा पण शिवू शकतो, कारण साडी आपल्याला खूप परवडती आणि साडीचा सूत खूप सुंदर आहे, सुळसुळीत आहे. त्याच्यामुळे आपण बिनधास्त साडी घ्या. काही म्हणजे कुरिअर पन्नास रुपये कुरिअर गेला तर फक्त दोनशे रुपयाला आहे. आपण कुठं आहेर पण देऊ शकतो, कोणाला प्रेझेंट पण देऊ शकतो. साडी इतकी सुंदर आहे, साडीला कुठंच काही असं नाहीये, खूप छान साडी आहे आणि कपडा एकदम मस्त आहे, एकदम नरम आहे, सॉफ्ट साडी आहे. म्हणजे आपण घरात सुद्धा कंटिन्यू वापरू शकतो. साडीला मध्ये खूप डिझाईन म्हणजे पट्ट्याला शाईन आलेली आहे बघा, आणि कितीही वापरली कितीही धुतली तर खराब होणारी नाहीये, जाणारी नाहीये, फुल गॅरंटी. दोनशे रुपयाची साडी फक्त कुरिअर जर सोडलं तर दोनशेच रुपयाची साडी आहे ही. त्याच्यामुळे तुम्ही साडी बघा, साडे दोन तीनच पीस आहे, ज्या ताईंना पाहिजे त्या ताईंनी घेऊ शकता. काय आता आपण उद्यापासून नवीन स्टॉक सुरू करणार आहे, पण राहिलेले आहे तर याचा बी फायदा घ्या करून तुम्ही. बघा साडी लांब रुंद आहे, भरपूर साडीला हाईट आहे, त्याच्यामुळे हाईटचा काही प्रॉब्लेम येणार नाही आणि लांब रुंद पण भरपूर आहे. त्याच्यामुळे याच्यातले जे कलर आहे मी ते तुम्हाला दाखवून देते. हा झाला मरून कलर, मरून कलर पण फ्रेश कलर आहे. आणि हा आहे मेहंदी कलर, हा आहे मेहंदी कलर. आणि मी सांगतानाच सांगते, ब्लाऊज पीसचा कपडा एवढा काही ब्रँडेड नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही ह्या साडीवर दुसरा ब्लाऊज पीस घेऊन शिवू शकतो. आणि आता भरपूर ताई अशा आहे का मी स्वतःच आता माझी साडी आहे पण मी त्यातलं नाही शिवलेलं, दुसरं शिवलेलं आहे.
त्याच्यामुळे भरपूर ताईंना ते पण करता येईल. आणि हे पण शिवलं तर पण जास्त दिवस नाही टिकणार, कारण जे आहे ते आहे. हा कपडा काही एवढा खास नाही ब्लाऊज पीसाचा, पण साडी फक्त साडी खूप सुंदर आहे, साडी खूप सुळसुळीत आहे, त्याच्यामुळे साडी फक्त आपल्याला पडते दोनशे रुपयाला. कुरिअर जर सोडलं तर फक्त दोनशे रुपयाला साडी पडतीये बघा. आणि साडी खूप सुंदर आहे हा ताई. मेन तो मरून कलर आहे, हा मेहंदी कलर आहे. कारण सांगताना कसं सांगितलंय, काही ताई बोलतील ताई ब्लाऊज पीस काय एवढा खास वाटत नाही, तर ब्लाऊज पीस सांगताना सांगितलंय ब्लाऊज पीस आहे याच्यावर, पण ते शिवून पण नका, कारण शिलाई भरपूर आहे. तुम्ही याच्यावर दुसरा ब्लाऊज पीस घेऊन शिवू शकता, पण देताना तुम्हाला तर मी हा देणार आहे, ज्याची त्याची चॉईस. अडीचशे रुपये, फक्त अडीचशे रुपये. आणि खूप सुंदर कलर आहे, हा पण खूप सुंदर कलर. ज्या ताईंना पाहिजे असेल त्यांनी लगेच ऑर्डर करा. हे बघा खूप सुंदर आहे बघा, मरून कलरचा ब्लाऊज पीस आहे. ज्या ताईंना पाहिजे त्यांनी शिवू शकता ब्लाऊज पीस, पण एवढा काय एवढा काय टाकाऊ नाहीये, ज्यांना आवडत असेल त्यांनी खरंच शिवू शकता. हे बघ ब्लाऊज पीसचा कपडा पण काय छान आहे आणि किती ओढला तर तो काय असा खराब होण्यासारखा नाहीये, पण ज्याची त्याची पसंती शेवट, त्याच्यामुळे मी सांगताना सांगितलंय. आणि भरपूर आहे, ऐंशी सेंटीमीटर ब्लाऊज पीस आहे. आणि माझ्याकडून ज्या ताईंनी या साड्या घेतल्या आहे तीनशे पन्नासला, त्या ताईंनी शिवून पण मला फोटो पाठवले, खूप सुंदर दिसत आहे. शेवट ज्याची त्याची चॉईस. आणि साडी खूप सुंदर, साडी खूप गॅरंटेड आहे. आणि ही साडी फक्त तुम्हाला दोनशे रुपयात भेटते, कुरिअर सोडलं तर फक्त दोनशे रुपयात. लांब रुंद साडी ज्या ताईंना पाहिजे असेल त्यांनी स्क्रीनशॉट लगेच काढून घ्या, कारण साड्या फक्त दोन तीन पीस आहे, त्याच्यामुळे सांगताना सांगते, जास्त क्वांटिटी नाही याच्यात. हा पण मरून कलर, जांभळा कलर आहे, हा खूप सुंदर आहे, फ्रेश आहे, जांभळा कलर आहे, फ्रेश आहे बघा. त्याच्यावर पण हा ब्लाऊज पीस आलेला आहे आणि जांभळा कलरचा आहे. ज्या ताईंना पाहिजे त्यांनी स्क्रीनशॉट लगेच काढून घ्या. बस याच्यातले चार पीस आहे, ज्यांना पाहिजे असेल त्यांनी बोलून घ्या लगेच. आणि आता दुसरं पॅटर्न दाखवते, तीनशे पन्नास. जे पाचशेची साडी होती आपण ती फक्त आता तीनशे पन्नासला लावलेली. साडीचा कपडा क्वालिटी एक नंबर आहे आणि साडी नेसल्यानंतर पण खूप सुंदर दिसणार आहे. हे बघ तीनशे पन्नास मध्ये एवढी सुंदर साडी येते तुम्हाला. बघा साडी खूप सुंदर आहे, साडीला हाईट पण आहे, भरपूर हाईट आहे साडीला ताई बघा. आणि साडीचा कपडा एकदम सॉफ्ट आहे, जरीची त्याच्यावर बुट्टी पण आलेली आहे. आणि किती धुमसून वापरा, टेन्शन नाही हा, किती धुमसून वापरा. साडीचा कलर पण एकदम फ्रेश आहे, जांभळा. काठ पण सुंदर आहे, काठ पण गोल म्हणजे एकदम सुंदर आहे, असे नाजूक काठ आलेले आणि खाली बॉर्डरला मोठे काठ आलेले, त्याच्यामुळे साडी नेसल्यानंतर चापून चुपून बसणारे, अजिबात फुगणार नाही. आणि तीनशे पन्नास रुपये याची प्राइस राहील.
बघा, कुरिअर सोडलं तर तीनशेच रुपयामध्ये येणार आहे तुम्हाला. याला आहे पदर, हा जो लाइनिंगचा आहे हा पदर, हा आहे पदर आणि हा आहे बुट्टीचा पूर्ण ब्लाऊज पीस एक मीटरचा आहे. पूर्ण एक मीटरचा ब्लाऊज पीस आलेला आहे. साडीला पूर्ण एक मीटरचा ब्लाऊज पीस आलेला आहे आणि साडी पूर्ण लांब रुंद आहे. साडी फक्त तीनशे पन्नास मध्ये आहे तुम्हाला. ज्या ताईंना पाहिजे असेल त्यांनी लगेच स्क्रीनशॉट काढून बुक करा. त्याच्यातलाच एक बघा, चिंतामणी कलर आहे, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. आता तो कलर तुम्हाला खोलून दाखवला, याची फक्त बुट्टी वेगळी आहे, सूत वगैरे सेम आहे, खूप सुंदर आहे. बघा चिंतामणी कलर तीनशे पन्नास, तीनशे पन्नास मध्ये एवढी सुंदर साडी येणार आहे तुम्हाला, खूप छान आहे. आणि हा तर खूपच सुंदर आहे, ग्रीन बॉटल कलर आहे, खूप सुंदर आहे. बघा तो जो तो जो पीस आहे ना त्यातलाच हा पीस आहे, तुम्हाला खोलून दाखवते, खूप सुंदर आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा, हा आहे हे ब्लाऊज पीस, पूर्ण बुट्टीदार ब्लाऊज पीस येणार आहे, पूर्ण बुट्टीदार ब्लाऊज पीस येणार आहे ताई. आणि साडीचा कपडा खूप सुंदर आहे आणि अजिबात फुगणारी नाही, चापून चुपून नेसल्या जाईल. लांबरून साडी आहे, काठपदरामध्ये मोडते, खूप सुंदर आहे. आणि हा आहे पदर आणि ग्रीन बॉटल कलर आहे, चापून चुपून घातली खूप सुंदर दिसेल. तीनशे पन्नास मध्ये, तीनशे पन्नास प्राइस आहे, फक्त तीनशे पन्नास. नवीन वर्ष सं लागणार आहे त्याच्यामुळे आता जुना स्टॉक खूप सुंदर आहे, कलरच एकशे एक आहे त्याच्यात, खूप सुंदर आहे. आता ही साडी काही खोलायला लावू नका, तुम्हालाच घ्यायची आहे, तुमच्यापर्यंत अशीच पॅकिंग येईल. खूप सुंदर आहे, चापून चुपून बसणार आहे साडी. साडीचा स्क्रीनशॉट काढून घ्या, कलर खूप सुंदर आहे. तीनशे पन्नास मध्ये तुम्हाला साडी मिळते, सेलचा लाभ करून घ्या, खूप सुंदर आहे साडी, लांबरून खूप आहे. बघा साडीला पूर्ण बुट्टी आलेली आहे, साडीचा लिंबू कलर आहे आणि साडी खूप सुळसुळीत आहे आणि खूप छान आहे, चापून चोपून नेसल्या जाईल. हे बघ साडी बघा, हा साडीवर डिझायनर ब्लाऊज पीस आहे, लांबरून साडी आहे, साडीवर हे ब्लाऊज पीस आलेला आहे. बघा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे, खूप सुंदर आहे, चॉकलेटी कलरचं ब्लाऊज पीस आहे. आणि साडी पूर्ण टिकली बघा, पूर्ण वर्क काम केलेलं आहे साडीच्या ब्लाऊज पीसला, पूर्ण वर्क. कसंही तुमचं वापरा, टिकली सुद्धा खूप पॅक आहे, तुम्ही हाताने जरी काढली तरी ती निघणार नाही अशी टिकली आहे. एकदम सुंदर ब्लाऊज पीस आहे, पूर्ण ब्लाऊज पीसला बुट्टी आलेली आहे, खूप सुंदर आहे, डिझायनर ब्लाऊज पीस आलेला आहे त्या साडीवर.
आणि एक आहे व्हाईट साडी. भरपूर ताईंना मागच्या सेलमध्ये व्हाईट साडी पाहिजे होती, पण मग हा पीस काय दाखवला नव्हता, राहून गेला होता माझ्याकडून. ज्या ताईंना व्हाईट साडी पाहिजे, कॉटन मिक्स आहे, कॉटन मिक्स साडी आहे. साडीला बघा काठ पण खूप छान आलेले, गोंडे पण खूप मस्त आलेले आणि कॉटनची साडी आहे, खूप सुंदर आहे. व्हाईट साडी एकच पीस राहिलेला आहे. तीनशे पन्नास रुपयामध्ये, तीनशे पन्नास रुपयामध्ये ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीसचा कपडा पण खूप सुंदर आलेला आहे तीनशे पन्नास मध्ये. ज्या ताईंना पाहिजे एकच पीस आहे व्हाईट, ज्या ताईंना पाहिजे असेल त्यांनी लगेच बुक करा ताई. साडी खूप सुंदर आहे बा. साडी कशी वापरा, धुमसून वापरा, टेन्शन नाही. प्रदोष सोमवार च्या दिवशी घालायला खूप सुंदर आहे. हा पण एक डिझायनर ब्लाऊज पीस पॅटर्न आलेला आहे, खूप सुंदर आहे हा पण बघा. सहाशे पन्नास. हा हा पॅटर्न सेल मध्ये नाहीये पण आलाय चुकून माझ्याकडं. सहाशे पन्नास. साडी खूप सुंदर आहे, साडी दाखवते. सहाशे पन्नास रुपये राहील याची प्राइस. साडी खूप सुंदर आहे, साडीला पूर्ण गोट आलेला आहे, अजिबात धागा धुगा कुठंच निघणार नाही. पूर्ण बघा, आतून पण बघा, साडीला पूर्ण गोट केला गेलेला आहे आणि कोणत्याही कार्यक्रमात साडी खूप सुंदर दिसणार आहे. बघा साडीला पूर्ण शाईन आहे, चमक आहे आणि साडी किती सुंदर आहे बघा. जेव्हा आपण डिझायनर ब्लाऊज शिवू तेव्हा साडीचं लुक खूप सुंदर दिसणार आहे. आणि साडीची प्राइस फक्त सहाशे पन्नास मध्ये, सहाशे पन्नास मध्ये एवढी सुंदर साडी आहे. एक पीस आहे त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवून दिला आहे बघा. आणि साडीचं काम बघा ना, ब्लाऊज पीसचं काम बघा, पूर्ण साडीवर मोती काम आलेलं आहे आणि मोती काम चिटकुवेल नाहीये, पूर्ण शिव पूर्ण विणकाम केलेलं आहे, पूर्ण विणकाम केलेलं आहे धाग्यामध्ये, चिटकेल अजिबात नाहीये. आणि त्याच्यावर पण मोतीचं काम तर आहेच आहे, पण हे मणी जे आहे ते सुद्धा खूप छान आलेले आहे. त्याच्यामध्ये पण टिकली आलेली आहे, बाहेरून पण टिकली आली, म्हणजे ब्लाऊज पीसचं कामच बघा किती छान आहे. जेव्हा आपण घालू या साडीवर हा ब्लाऊज पीस तेव्हा एकच नंबर साडी दिसणार आहे. सहाशे पन्नास मध्ये काहीच नाहीये. या साडीची प्राइस सहाशे पन्नास म्हणजे काहीच प्राइस नाहीये. जे आठशे नऊशे रुपयाला पाहिजे ती फक्त सहाशे पन्नास मध्ये तुम्हाला भेटते. आणि साडी खूप लांब रुंद आहे, साडीची हाईट भरपूर आहे, भरपूर आहे. साडीला पूर्ण गोट केलेला आहे. साडी कशी वापरा, धुमसून वापरा. ज्या ताई जी ताई घालाल ना ती कमेंट करून नक्की सांगणार आहे. आणि भरपूर ताईंच्या कमेंट आल्या आहे, साड्या खूप लवकर पोहोचल्या आहे. सगळ्या ताईंना साड्या दोन दिवसात, कोणाला एका दिवसात, म्हणजे ह्या वेळे पार्सल दीदीने खूप झटपट दिलेलं आहे आणि भारी काम केलेलं आहे. ह्या वेळेत दीदीने एक नंबर काम केलं आपलं. सगळ्या ताईंचं कुरिअर वेळेवर गेलेलं आहे, त्याचा खूप आनंद झालेला आहे. सगळ्यांचे मेसेज खूप छान छान होते आणि त्याचं सगळं श्रेय दीदीला जात आहे, कारण दीदीने पार्सल दिलेले आहे सगळे.
ब्लॅक कलर आहे. आता आपली ती संक्रांत पण येते, ज्या ताईंना ब्लॅक कलर आणि घरात पण आवडत असेल सुळसुळीत वापरायला त्या ताईंसाठी, म्हणजे असे डेली यूज साठी पण खूप सुंदर आहे. अशा आपण घरात पण घातली तर खूप छान दिसणार आहे. चापून चुपून आहे, म्हणजे साडीचं सूत एक नंबर आहे, धुमसून वापरा, क्वालिटी एक नंबर आहे, जबरदस्त साडी आहे. साडीची प्राइस फक्त पाचशे पन्नास आहे. साडीची प्राइस फक्त पाचशे पन्नास मध्ये साडी मिळणार आहे. साडीच्या काठाला पूर्ण स्टोन आलेले आहे बघा, खूप बारीकीने बघा काम. आणि साडीचं जे मधलं काम आहे ते सुद्धा खूप नाजूक आलेलं आहे बघा, खूप सुंदर आहे. हे वेल जे आहे ना, आणि साडीमध्ये पूर्ण स्टोन आलेले, पूर्ण स्टोनचे पॅच आलेले, तुम्ही बघून घ्या. साडीचं काम एक नंबर आहे ताई, साडी साडीच एक नंबर आहे असं समजा. ती संक्रांतीच्या दिवशी तुम्ही घालू शकता ब्लॅक म्हणून, आणि इतर दिवस पण तुम्ही घरात वापरू शकता, बाहेर पण वापरू शकता. साडी खूप सुंदर आहे, घातल्यानंतर इतकी बारीक दिसणार आहे. आणि साडीचं साडीला अजिबात वजन नाहीये, इतकी सॉफ्ट साडी आणि इतकी मऊ साडी आहे, त्याच्यामुळे साडी खूप सुंदर आहे. ज्या ताईंना हे पॅटर्न पाहिजे त्या ताईने लगेच बुक करा. पाचशे पन्नास रुपये म्हणजे काहीच नाही प्राइस ताई. बघा बुट्टीचं ब्लाऊज पीस आलंय, याच्यातलं ब्लाऊज पीसला पण या काट स्टोनचे आलेले आहे आणि पूर्ण बुट्टीदार आलेली, पूर्ण साडी जी डिझाईन आहे तीच ब्लाऊज मध्ये डिझाईन आहे. हे साडी व ब्लाऊज पीस जर शिवलं तर एकच नंबर साडी दिसणार आहे. हेच ब्लाऊज या साडीत जर शिवलं तर खूप सुंदर. आता तो तो पीस तुम्हाला दाखवलाय, त्यातलाच हा पीस आहे, फक्त याच्यातला कलर वेगळा आहे बघा. सेम क्वालिटी आहे, काहीच बदल नाही, फक्त ती खोली ही खोलत नाही आता मी, त्याच्यामुळं याच्यात पण पूर्ण साडीला स्टोन आलेले, पॅच आलेले, पूर्ण काम बघा आणि मग मला सांगा साडीची प्राइस कशी वाटली तुम्हाला. साडीची प्राइस फक्त पाचशे पन्नास लावलेली आहे. जी साडेसातशे रुपयाची साडी आहे ती फक्त पाचशे पन्नास मध्ये लावलेली आहे ताई, कारण साडीच तशी आहे बघा, नुसता कापूस आहे साडी, अंगावर घातल्यानंतर तुम्हाला साडीचं लुक कळेल. जेव्हा आपण अंगावर घालू तेव्हा लुक कळेल, अशी बघायपेक्षा अंगावर घातल्यावर खूप सुंदर दिसेल. चारशे पन्नास, फक्त चारशे पन्नास. आज खूप खूप धमाल आहे, साड्याच आपल्या खूप छान आहे. आणि साडीचा कपडा बघा ना, ब्लाऊज पीस दाखवते, खूप सुंदर आहे. सा चारशे पन्नास, चारशे पन्नास मध्ये एवढी सुंदर साडी येते तुम्हाला. बघा ब्लाऊज पीस आहे, पूर्ण बुट्टीदार आहे आणि काठाला पूर्ण डिझाईन भरलेली येणार आहे. पूर्ण जे काठ राहील पूर्ण काठ भरलेले आहे ताई. हा, आणि पूर्ण वर्क केलेली आहे, अजिबात खराब होणार नाही कपडा, बिनधास्त धुमसून वापरा असं सांगते मी उलट या साडीला पण, कारण साड्याच खूप सुंदर आहे. आणि हा साडीचा कपडा बघा खूप सुंदर आहे. आता भरपूर ताईंनी या साड्या बघितल्या, सांगायची गरज नाहीये. साडी किती छान निघते बघा, साडी बघा, साडीचा कपडा बघा एकदम सुंदर, एकदम सॉफ्ट कपडा, एकदम मऊ कपडा आहे. किती धुमसून वापरा तुम्ही, घरात वापरा. साडेचारशे रुपयाची साडी फक्त. साडीतला ब्लाऊज, साडीचा पदर बघा किती छान आहे.
पूर्ण जरी आली आणि जरी अजिबात टोचणार नाही, अजिबात नाही, एवढं एवढी सुद्धा नाही. नेसल्यानंतर अंगावर इतकी चापून चुपून आणि हलकी फुलकी दिसणार आहे का असं वाटणार नाही साडी जड आहे. खूप सुंदर आहे साडी बघा. आणि चारशे पन्नास रुपये मध्ये तुम्हाला कुठंच नाही भेटणार. त्याच्यामुळे एकच पीस आहे, ज्या ताईंना पाहिजे त्या ताईंनी लगेच ऑर्डर करा आणि लगेच व्हॉट्सअपला जा. एकच पीस आहे त्याच्यामुळे भरपूर, आणि साडी भरपूर लांब रुंद भरपूर आहे ताई, अजिबात टेन्शन घेऊ नका, भरपूर लांब रुंद आहे साडी. या साड्या तर खूप विकलाय, तो कुठं राहिला होता एका साईडला हा पीस काय माहिती, आज काढला आम्ही तो. हे बघ, या साड्या तर सातशे सातशे रुपयाला विकल्या मी आणल्या तेव्हा. आता याची प्राइस फक्त पाचशे पन्नास रुपये लावलेली. साडीच्या काठाला पूर्ण डायमंड आलेले, पूर्ण डायमंड आहे, पूर्ण निघायसारखे नाही, पूर्ण डायमंड. साडेपाचशे रुपये घर पोच मध्ये तुम्हाला साडेपाचशे मध्ये येणार आहे. साडीला शाईन आहे, साडीला शायनिंग आहे आणि साडीला चमक जे आहे ते अजिबात निघणार नाही. साडी किती घरी धुवून सून वापरा, धुवून सून वापरा, साडीचं सूत सुद्धा तुम्हाला लगेच कळतं. ज्या ताई साडी बघता त्यांना साडीचं सूत लगेच कळून जाईल साडी कशी आहे, चापून चुपून नेसल्या जाईल. आणि भरपूर साड्या यातल्या माझ्या घेतलेल्या आहे भरपूर ताईंनी, त्यांनी नक्की सांगा कमेंट करून साडी कशी आहे. खूप सुंदर साडी आहे ताई. आणि हा आहे ब्लाऊज पीस, हा आहे ब्लाऊज पीस, एक मिनिट, हा आहे ब्लाऊज पीस. आणि इथून तिथून सेम साडी आहे ताई, अजिबात नेसता भाग सुद्धा हिला वेगळा आलेला नाहीये, पूर्ण साडी सारखाच आहे. त्याच्यामुळे लांब रुंद हाईट भरपूर आहे साडीची. पाचशे पन्नास मध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे. स्क्रीनशॉट काढून घ्या ताई, ज्या ताईंना पाहिजे असेल त्यांनी स्क्रीनशॉट काढून घ्या लगेच. आणि पाचशे पन्नास मध्ये एवढी सुंदर सातशे पन्नासची साडी आहे ताई, सा पाचशे पन्नास ला मिळते तुम्हाला. एकच पीस राहिला आहे, भरपूर स्टॉक विकला आहे, एक एक दोन दोन पीस आहे, त्याच्यामुळे भरपूर भरपूर प्राइस कमी केलेली आहे. या ही साडी बघा, जे पॅटर्न आहे ना राहिलेला ते पण खूप सुंदर आहे. असं नाही का काही फक्त का सेल लावलेले, एक एक दोन दोन पीस उरलेले म्हणून ते सेल लावलेले, जास्त क्वांटिटी नाही आपल्याकडे, नाही तर सा सेल लावायसारख्या साड्या पण नाही ताई. हे बघ, पूर्ण सिरोस्कीची डिझाईन पूर्ण साडीवर आलेली आहे. आणि साडी तुम्हाला सांगते इतकी चापून चोपून नेसल्या जाणार आहे साडी बघा, पूर्ण लांब रुंद साडी आहे, साडीला गोंड आहे, साडी खूप सॉफ्ट आहे. साडी किती तुम्ही बाहेर कार्यक्रमात सगळीकडे यूज करू शकता. साडीला शाईन आहे आणि साडी खूप सुंदर दिसणार आहे तुम्हाला. साडीचा पदर, ब्लाऊज पीस सगळं छान आहे.
बघा ब्लाऊज पीस बघा साडीचा ब्लाऊज पीस बघा किती सुंदर आलेला आहे. बारीक डिझाईन आलेली ब्लाऊज पीसला, काट आलेले आहे नाजूक आणि खाली पण ब्रॉड काट आलेले आहे ब्लाऊज पीसला. जेव्हा आपण ब्लाऊज पीस शिवून आणि ही साडी घालू तेव्हा खूप सुंदर दिसणार आहे. बघा साडी खूप सुंदर आहे, साडीचा काही विषयच नाही. एक पीस आहे, ज्या ताईंना लागत असेल त्या ताईने लगेच ऑर्डर करा. खूप सुंदर आहे. हे बघ कलर पण खूप सुंदर आहे त्याचा, काहीतरी म्हणजे नवीन कलर आहे, इंग्लिश कलर आहे. घातल्यानंतर सुद्धा असं वाटेल का काहीतरी कधी न घातलेला कलर आहे हा, इतका सुंदर कलर आहे. विकलाय आपण, आता एकच पीस आहे, तो पण सुंदर कलर राहिलेला आहे, ग्रे कलर आहे, खूप सुंदर आहे. आणि ग्रे कलर माझ्या पण आवडीचा आहे आणि आमच्या फॅमिलीत सगळ्यांना ग्रे कलर आवडतात, सगळ्यांची चॉईस आहे ग्रे कलर. बांधणीचा पीस आहे, एकच पीस राहिलेला आहे. ग्रे कलरची साडी आहे. तुम्हाला एक साडी आता एकच राहिली, त्याच्यामुळे मी तुम्हाला ओपन पण करून दाखवते साडी कशी आहे. बघा खूप सुंदर आहे साडी बघा. याची प्राइस पण सहाशे पन्नास होती ताई, सहाशे मध्ये तुम्हाला घर पोहोचवून जाणार आहे. ब्लाऊज पीस पण खूप सुंदर आहे हिचा, बघा ब्लाऊज पीस पण खूप सुंदर आहे आणि ग्रे कलर आहे. नेसता भाग एवढाच आलेला आहे आपला, बाकी सगळी साडी बघा खूप सुंदर आहे आणि घातल्यानंतर पण खूप सुंदर दिसणार आहे. ग्रे कलर म्हणजे एकदम छानच आहे आणि छान कलर उलट शेवट राहिला आहे, खूप सुंदर दिसले बा. अंगावर याचा बी स्क्रीनशॉट काढून घ्या, साडी खूप सुंदर आहे. साडी जेव्हा आपण अंगावर घालू तेव्हा आपल्याला साडीचं लुक कळेल. बघा साडी बघा खूप सुंदर साडी आहे, घातल्यानंतर खूप सुंदर दिसेल, चापून चुपून बसेल, फुगणारी अजिबात नाही येत आहे. फुगणारी साडी आपल्या इथं येतच नाही, मी पण आणत नाही. बघा बाराशे पन्नास मध्ये हा पीस आलेला होता ताई, बाराशे पन्नास मध्ये. आता याची प्राइस फक्त आठशे पन्नास लावलेली आहे. ज्या ताईंना पाहिजे असेल त्या ताईंनी लगेच व्हॉट्सअपला जाऊन साडी ऑर्डर करू शकता. आठशे पन्नास मध्ये तुम्हाला साडी भेटणार आहे. जी बाराशे पन्नासची साडी आहे तिची प्राइस खूप कमी केली ताई, पण ज्या ताईंना पाहिजे असेल त्यांनी लगेच जाऊन घेऊ शकता व्हॉट्सअपला जाऊन. बघा साडी बघा, आणि खूप सुंदर सुंदर साड्या आलेल्या आहे आपल्या का नवीन स्टॉक. आता याची बी संधी तुम्ही लाभ करून घ्या, कारण या पॅटर्न तुम्हाला परत नाही भेटणार या किमतीत. बघा साडी बघा पूर्ण साडी पूर्ण साडी जरीची आलेली आहे, लाइनिंगची. त्याच्यावर घातल्यानंतर साडी बघा किती सुंदर दिसेल. जेव्हा आपण अंगावर टीच करतो तेव्हा साडी खूप आणि फुगणारी अजिबात नाही हं ताई. भरगच साडी असं म्हणा, लांब रुंद आणि रफ साडी आहे, अजिबात नाही, पूर्ण रफ. तुम्ही दहा पाच वर्ष जर ठेवली ना तरी ती व्यवस्थितच राहील, साडीला अजिबात टेन्शन नाही. बघा साडीवर पूर्ण ते हे बघा पूर्ण डायमंडचे असे पॅच आलेले ह्या साडीवर. तुम्हाला आता ते पॅच आहे ना दिसत नसेल, कारण आहे ना ते जवळून तुम्हाला मी दाखवते. साडीची जे डिझाईन आहे ना पॅच आहे ना एक कलरचे आलेले आहे. हा आहे बघा पदर साडीचा, हा आहे पदर आहे. आणि सेम ब्लाऊज पीस तुम्ही म्हणशाल का ताई ब्लाऊज पीस नाहीये याच्यात, तर याच्यात ब्लाऊज याच्यात ब्लाऊज पीस आहे आणि सेम साडीसारखाच ब्लाऊज पीस आहे. बघा सेम जी साडी आहे ना सेम तसाच ब्लाऊज पीस आहे. बघा ज्या ताईंना पाहिजे असेल आठशे पन्नास मध्ये त्यांनी ऑर्डर करा ताई ही साडी. बाराशे पन्नासची साडी आहे, आठशे पन्नास ला लावलेली आहे. ज्यांना पाहिजे असेल त्यांनी ऑर्डर करा लगेच. आणि प्राजक्त साडी, आता त्या साड्या होत्या सेलच्या, आता या सेलच्या साड्या नाहीये. ज्या ताईंना या साड्या आवडत असेल, ज्यांना सेल आव मधल्या आवडल्या त्यांनी त्या, त्या ऑर्डर करा. आणि आता तुम्हाला थोडा या मी दाखवते, या सेलच्या नाहीये. तर बघा खूप सुंदर प्राजक्ता फुलाची डिझाईन आलेली आहे. साडीवरची डिझाईन तर बघा ना ओरिजिनल फुल वाटतं. जेव्हा आपण घालू ना वर्क आहे आणि साडी फाटल पण फुल निघणार नाही, एवढी फुल गॅरंटी आहे ताई. परत घेईल साडी मी, एवढं सुंदर वर्क केलेलं आहे. आणि जे बारीक प्राजक्ताचं फुल ओरिजिनल वाटतंय का साडीवर पडलेलं आहे, एवढी सुंदर साडी दिसतेय, एवढी सुंदर साडी दिसतेय. जेव्हा तुम्हाला साडी मी खोलून दाखवते इतकी सुंदर आहे. मला हे पॅटर्न आवडलं होतं खूप, म्हणजे खूप आवडलं होतं हे पॅटर्न मला तिथं. तर आपण म्हणजे ही साडी घातली ना आणि कोणत्याही पूजेला, महादेवाच्या पूजेला, घरातल्या देवांच्या पूजेला आणि सुळसुळीत आहे घात आणि पूर्ण साडीला गोट आहे आणि शुभ साडी म्हणजे एक संकेत आहे का त्याच्यावरचे जे फुलं आहे प्राजक्ताचे, ती साडी बघूनच असं प्रसन्न वाटेल आपल्याला. तर असं वाटतंय का आपल्या पूर्ण साडीवर प्राजक्ताचे फुलं जसे पडलेले, जसे झाडावरून वर पडतात तसे साडीवर पडलेले का असे वाटेल. इतकी सुंदर साडी आहे बघा. तुम्हाला बघताना पण वाटत असेल का खरंच असं वाटतंय का साडीवर फुलं पडलेले आहे का काय, एवढी सुंदर साडी. आणि काहीतरी आगळं वेगळं आहे म्हणताना काहीतरी वेगळं पाहिजे तर त्यातली साडी आहे ही. या साडीची प्राइस फक्त सहाशे पन्नास रुपये. साडीचा सूत बघा नुसता कापूस आहे, पूर्ण नुसतं मऊसूत कापड आहे आणि साडीला पूर्ण गोट केलेला आहे, धागा दोरा निघणार कुठंच नाही. बघा खूप सुंदर आहे, मला साडीच लय आवडली, खूप सुंदर साडी आहे. ज्या ताईंना पाहिजे असेल त्यांनी सहाशे पन्नास मध्ये ऑर्डर करा ताई. आणि त्याच्यावर तर ब्लाऊज पीस पण खूप छान आलेले, म्हणजे खरं सांगते सो म्हणजे असं देवाच्या याने ही साडी असं वाटतंय का, असे पूजेला वगैरे घातली तर असं वाटेल खूप, म्हणजे समोरच्यांना पण असं वाटेल आपल्या साडीवर प्राजक्ताचे फुलं पडलेले का काय. एवढी सुंदर साडी मंदिरात जर घालून गेल्या ना तर चार बाया नक्कीच आपल्या बघतील. बघा आधी पूर्ण भरलेली आहे नदी आणि बाकीची अर्धी भरलेली आहे. तर साडी पूर्ण बघून घ्या, साडी बघा पूर्ण बघ. आणि हा आहे नेसता भाग आणि त्याच्यापेक्षा त्याचं ब्लाऊज बघा किती सुंदर आलेलं आहे. व्हाईट ब्लाऊज आलेला आहे वरून या साडीला, कॉटन आहे आणि इतकं मऊ आहे आणि इतका टिकाऊ कपडा आहे ब्लाऊज पीसचा सुद्धा. आणि ब्लाऊज पीसला सुद्धा पूर्ण प्राजक्ताचे फुलं दिलेले आहे त्यांनी. जवळून बघा, जवळून बघा, म्हणजे साडी किती छान बनवली आहे. साडी बनवणाऱ्याने खूप सुंदर साडी बनवली आहे, म्हणजे त्याचे विचार पण किती सुंदर असेल साडी बनवताना. मला दाखवली पूर्ण खोलून दाखवली. आता बाकीच्या साड्या ताई खोलत नाही प्लीज. तुम्ही ज्या ताईंना कलर पाहिजे असेल त्यांनी लगेच कलर घ्या. तो जांभळा कलर आहे आणि हा आहे मोरपंखी कलर, हा आहे मोरपंखी कलर, फ्रेश मोरपंखी कलर आहे ताई. ज्या ताईंना पाहिजे असेल त्या ताईने लगेच घ्या. याच्यात पण व्हाईटच ब्लाऊज पीस या, प्रत्येक साडीत व्हाईट ब्लाऊज पीस आलेले आहे. फक्त स्क्रीनशॉट काढून घ्या. सहाशे पन्नास रुपये.